नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे गुळाचा मऊसूद सांजा. त्यासाठी हा केशरी रवा म्हणजे हा दलिया हा मी 2 वाट्या घेतलेला आहे. बघा आता रवा भाजण्यासाठी आपण ठेवलेली कढई गॅसवरची गरम झालेली आहे. त्यामध्ये आता आपण हे साधारण 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. हा सांजा आपण आचारी पद्धतीने करणार आहे, त्यामुळं हा रवा आपण तेलामध्येच भाजायचा आहे. बघा आता तेल तापल्यानंतर हा रवा त्यामध्ये टाकून घेऊया आणि हा रवा चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साधारण आपण हा मीडियम गॅसवर 7 ते 8 मिनटं लागणार आहेत भाजायला ह्याला. आता हा रवा मी छान असा भाजून घेते. बघा आता ह्या रव्याला आपलं तेल कसं पुरेसं झालेलं आहे. हे 4 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतले. तेलामुळं सुट्टा आणि मऊ असा होतो शिरा. हा शिरा थंड झाल्यानंतर सुद्धा घट्ट न होता मऊ आणि सुट्टा राहतो, म्हणून आपण ह्यामध्ये तेलाचा वापर करायचा आहे. आता हा रवा फुलेपर्यंत मी चांगला असा भाजून घेते. बघा आता रवा पण आपला कसा छान भाजून झालेला आहे. फुलेपर्यंत आपण कसा चांगला भाजला आहे हा आता आपण काढून घेऊया. बघा आता रवा काढून घेतल्यानंतर हे गरम केलेलं पाणी मी 5 वाट्या घेतलेलं आहे, ते आता ह्या कढईमध्ये ओतून घेऊया. रवा 2 वाट्या घेतलाय, त्याच्या 2.5 पट पाण्याचा आपण वापर करणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे हे 2 सपाट वाट्या गूळ, चवीपुरतं मीठ. मी हा मोठ्या मिठाचा वापर करते कारण त्यामुळे बारीक मिठाचा अंदाज येत नाही, सवय नाही पहिल्यापासून, त्यामुळे मी मोठं मीठ वापरते. हे 2 चमचे बडीशेप पावडर, बडीशेप ही मी भाजून बारीक करून घेतलेली आहे. शक्यतो ताजे ताजी बडीशेप तुम्ही घ्या, म्हणजे बडीशेपचा वास आपल्या सांज्याला छान लागतो. आणि त्यामध्ये टाकणार आहे हे 2 चमचे वेलची पावडर. आता ह्या पाण्याला उकळी यायची आपण वाट बघूया. पाण्याला आपल्या कशी छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम करून घेऊया आणि त्यामध्ये हा रवा टाकून घ्यायचा आहे.
आता त्यामध्ये टाकूया हे चमचाभर तूप आणि आता एकसारखा हलवून गॅसच्या मीडियम फ्लेमवर साधारण आपण एक 5 ते 6 मिनटं हा सांजा आपण शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर उघडून बघायचा आहे. हे आता झाकून आपण असा शिजवून घेऊया. बघा आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण हा 10 मिनटं शिजवून घेतल्यानंतर कसा छान झालेला आहे. आता हा एकदा हलवून घेऊया. चांगला असं तळापासून एकसारखा हलवून घ्या. गॅसची फ्लेम आपण आता ही लो करून घेतलेली आहे आणि त्यावर हा आता भिजवलेला नॅपकिन झाकून घ्यायचा आहे आपण. पूर्ण असा हा सांजा आपण झाकून चांगली एक 5 मिनटं लो फ्लेमवर वाफ आणून घेऊया. ह्यामुळे काय होतं तर हा शिरा सुट्टा आणि मऊ होतो. त्याच्यावर आता असं झाकून 5 मिनटं आपण चांगली वाफ आणूया. बघा आता आपल्या सांज्याला 5 मिनटं झाकून ठेवल्यानंतर बघा कशी छान वाफ आलेली आहे. आता हा गॅस आपण बंद करून घेऊया आणि हा नॅपकिन काढून घ्यायचा आहे त्याच्यावरचा. आता हा आपण तळापासून हलवून एकदा सर्व करणार आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही वेगळी पद्धत वापरून केलेला सांज्याचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स पण नक्की करा.